गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
दिनांक एकवीस जून रोजी जयसिंगपूर पोलीस ठाणे, जिल्हा कोल्हापूरच्या हद्दीमध्ये जुने कवठेसार, तालुका शिरोळ गावच्या हद्दीत एका शेतीच्या ठिकाणी वारणा नदीपात्राच्या उजव्या बाजूस कडेला एका अनोळखी महिलेचे प्रेत मिळून आले. सदरची महिला ही अंदाजे पन्नास ते साठ वर्ष वयोगटातील असून तिचा बांधा हा सडपातळ आणि रंग गोरा आहे. प्रेत सापडलेल्या महिलेच्या अंगात क्रीम कलरचा, त्यावर फुलाचे डिझाईन असलेला गाऊन तसेच गुलाबी रंगाचा, त्यावर पांढऱ्या ठिपक्या असलेला गाऊन डोकीस गुंडाळलेला आहे. तसेच अंगावर गुलाबी रंगाचा टॉवेल, त्यावर पांढरा रंग लाल रंगाचे चौकोनी डिझाईन असलेला होता. गळ्यात का काळ्या दोऱ्याचे ताबीज असून उजव्या हातात दोन हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या आहेत व त्यावर पांढरे खडे आहेत. मृत महिलेची ओळख अद्यापही पटली नसल्या कारणाने जर कोणाच्या माहितीतील हे प्रेत असेल तर पोलिसांना लवकरात लवकर पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.